आज बनवूया गव्हाच्या पिठाचे आपण हे खुसखुशीत अशी कुकीज बनवली, मुलांच्या आवडीची गव्हाच्या पिठाचे बिस्किट. फक्त आपण हे गव्हाच्या पिठापासून बनवले आणि बघू शकता तुम्ही किती खुसखुशीत असे झाले, आतमधून जाळी किती छान आली. तर तुम्ही मुलांना हे घरात बनवून देऊ शकता, फक्त 10 मिनिटात तयार होणार आहेत, एकदम टेस्टी आणि हेल्दी आहेत सर्वात. तर चला रेसिपीला सुरुवात करू. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर बिस्किट बनवण्यासाठी सर्वात पहिलं तर आपल्याला एक वाटी, कुठलेही एक वाटी घ्यायची, त्याने मेजरमेंट घ्यायचं आहे. पिठी साखरही, तर पिठी साखर पण मी घरातच बनवून घेतली, आपली मिक्सरला फिरून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला जेवढी साखर घेतली तेवढं तूप घ्यायचं आहे. तर चमच्याने ना हे 4 चमचे भरून घेतले ना तर आपली ती वाटी सपाट अशी भरून येते. तर ते मी मेजरमेंट घेतलेलं आहे आधी, त्यामुळं मी हे चमचनी घेतले. 4 चमचे एवढे आपल्याला तूप घ्यायचं आहे. आता त्यानंतर हे बघा असं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे एकदम हलकं होईपर्यंत याला फेटून घ्यायचं, जेणेकरून आपले ना बिस्किटं एकदम खुसखुशीत बनतात. तुम्ही जेवढं जास्त याला फेटाल ना तर तेवढेच आपले बिस्किट एकदम खुसखुशीत होणार आहे. तर साखर मी थोडा वेळ 1-2 दिवस आधी बनवून ठेवलं होतं ना, त्यामुळे त्याच्यात थोडेसे अशा गाठी झाल्यासारखं झालं. तर हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आपल्याला. 3-4 मिनटं झाले फेटून मला आणि बघा एकदम हलका असं हे तयार झाले. ते बघू शकता तुम्ही, याचा कलर पण पूर्ण चेंज झाला आहे. तर आता याच्यात आपल्याला हे बघा चाळणी मांडूया आता. आणि इकडे आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतले. तर ती बारीक वाटी आहे ना, त्या वाटीने हे 4 वाट्या पीठ आहे. ज्या वाटीने आपण साखर घेतली त्या वाटीने हे 4 वाटी आहे. एकदम परफेक्ट असं मेजरमेंट आहे बघा आपलं. तर गव्हाचं पीठ हे छान चाळून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर मग इथे 4 चम्मच एवढं बेसन पीठ घेतले. हे सगळं बेसन पीठ चाळून घेतलं ना ते एकदम छान असे हलके फुलके आपले बिस्किट तयार होतील. तुम्ही हवं तर 2 ते 3 चम्मच इथे रवा पण टाकू शकता, पण मी रवा नाही टाकलेला. आता 1 चम्मच आपल्याला इथे वेलची पूड टाकायची, जेणेकरून बिस्किटामध्ये खूप छान हे येतं, टेस्ट येतो. आता हे पाण्याचं एक थेंबही नाही टाकायचं इथे. हे 4 बारकाले जे 4 वाटे आहेत हे तेवढं पीठ आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात अजिबात पाण्याचा थेंब पण नाही टाकायचा, फक्त व्यवस्थित चोळून घ्यायचं. हे व्यवस्थित बनलं जाईल बघा हे अशा पद्धतीने. तर मस्त असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आपल्याला.
तुम्हाला कदाचित जर कधी असं वाटलं की हे थोडंसं सुकं आहे तर थोडंसं तूप टाकू शकता वरून. तर हे मिश्रण आपल्याला हे बघा व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, असं एक एक जागेवर गोळा करून घ्यायचं पूर्ण. हे बघा याचे बिस्किट व्यवस्थित बनते आणि आपण आता हे फक्त गोळा करून घेऊया अशा पद्धतीने. आणि लगेच याची बिस्किटं बनवायला घ्यायचेत आपल्याला, ठेवायचं नाही याला मुरत, लगेच बनवायचे. तर आपल्याला तुम्ही तुमच्या आवडीच्या शेपमध्ये याला लगेच हे बिस्किट बनवायच्या आधी आपल्याला ज्याच्यामध्ये बेक करायचं आहे ते पहिलं फ्री हीट करायला ठेवायचं आहे. टोप कढई ज्याच्यामध्ये पण तुम्ही बनवणार आहात ते पहिलं फ्री हीट करायला ठेवायचं आहे, त्यानंतर बिस्किटं बनवायला घ्यायचे. अशा पद्धतीचे बनवा, या तर तुमच्या आवडीचा शेप तुम्ही याला द्या. मी लांबट साईजचे बिस्किटं बनवणार आहे आज. इथे हे बघा मी अशा लांबट लांबट बनवणार आहे, तुम्हाला आवडेल तो शेप तुम्ही देऊ शकता. ते बघा अशा पद्धतीने मी सर्व बनवून घेते, थोडे पातळच बनवायचे. तर इकडे आपण टोप फ्री हीट होण्यासाठी ठेवला होता, खूप गरम झाला आहे टोप, त्याच्यामध्ये एक प्लेट ठेवली आपण. तर इकडे बघा बिस्किटं मी बनवून घेतले आणि याला मी थोडंसं पिस्ता लावला आहे वरून, ऑप्शनल आहे, आवडत असेल तर, असेल घरात तर लावा, आता स्किप केला तरी चालेल. आता टोप खूप गरम आहे, जपून ठेवायचं याच्यामध्ये. आणि याला 20 ते 25 मिनटं लागतात बेक व्हायला. लो टू मिडियम गॅसवर पहिले 1 मिनटं फास्ट करायचा गॅस, त्यानंतर स्लो गॅसवरच आपल्याला याला ठेवायचं आहे. 25 मिनटं मला पूर्ण इथे 25 मिनटं लागले बघा, 1-2 मिनटं इकडे तिकडे होऊ शकतं. आणि 25 मिनटात आपले बघू बिस्किट झालेत का, एकदम परफेक्ट झालेत. वरून असं थोडंसं हात लावून बघितलं तर कडक असे झालेत बघा, मस्त. आता गॅस बंद करू आणि याला याच्यामध्येच ठेवूया थंड होईपर्यंत, मग बाहेर काढूया. खूप टोप गरम आहे. तर बिस्किट आपले थंड झालेत बघा, एकदम मस्त असे आपले हे हेल्दी बिस्किट तयार झालेत घरच्या घरात. 10 मिनिटांमध्ये आपले हे बिस्किट तयार होतात. हे बघा, फक्त बेक व्हायला थोडा टाईम लागतो, झटपट असे तुम्ही मुलांना बनवून देऊ शकता. तर हे बघू शकता अशा पद्धतीने एकसारखे बेक झालेत पूर्ण बिस्किट. हे बघा अजिबात चिटकले नाही खाली, काही नाही. तर तुम्हाला एक तोडून दाखवते मी, किती खुसखुशीत झालेत, अजिबात कडक नाही झाले. हे बघा आतमधून जाळी किती छान आले तर तुम्ही पाहू शकता. आणि मस्त असे बेक झालेत आतपर्यंत, 25 मिनिटांमध्ये व्यवस्थित बेक झाले बघा.
हे बघा. तर तुम्हाला माझा हा झटपट आणि हेल्दी असा बिस्किटचा व्हिडिओ आवडला का नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. कमेंटमध्ये काही प्रश्न असतील तर विचारू शकता. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.